आमच्या गावातली पोरा.
जय करा मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. किती दिवसापासून ब्लॉग बनवला नव्हता, तर आज मी शिर्डीला चाललो आहे साईबाबाच्या पालखीला. निंबोली गावातून पालखी निघाले, 3 दिवस झाला, आत्ता तिसरा दिवस. तर मी तिसरा दिवस लेट म्हणजे चाललो आहे, तर आपण जाऊ. चला आता सगळ्यांची भेट घेऊ. ओम साईराम.
आमच्या गावातली पोरा.
चला आता आम्ही शिर्डीला चाललो, तर पोरा खुश झाल्यात चालतली आपली. बघा आता निघालो आम्ही. चला गाडी पण बसलो.
स्टँड नाही घेतला.
चला आता बाय बाय, भेटूया पुढं.
स्टँड नाही घेतला. स्टँड नाही घेतला. स्टँड नाही घेतला काय?
घेतले ना. चला हे बघा गाडीवर आता निघलो, सगळ्या बॅगे बॅगे घेतल्यात. भावांनो हे बघा आताच पोहोचले तर कसारा घाटाच्या खालती. अरे हिल घेतलं ना जरा एनर्जी.
गाडी चालली माझी कारण.
गाडी चढली पाहिजे बाबा, ड्रायव्हिंग करायची भाई, नाद नाही बेकार. हे बघ हे आपलं सूरज केने केस बघ, केस कसं बेकार जाम फास आला ना. आम्ही अर्धा एक घंटा, एक घंटा लागला ना.
किती वाजता बघ ना. 2 वाजता निघलो होतो, 1:45.
किती वाजता निघलेलो? चला आता पोहोचला जरा, आता चिल करतो जरा, चिल.
3 वाजले आणि सव्वा
भावांनो आत्ताच कसारा घाटाची सुरुवात केली चढायला. बघा बघू शकता तुम्ही, आता सुरुवात केली. ड्रायव्हिंग करतोय आणि मी मागं बसले, कारण की मला ब्लॉगिंग करायची म्हणून मी मागं बसले.
कसारा घाटाच्या वळणावर आपल्याला पालखी बघायला मिळाले. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा. हा?
मला वाटलं पक्की द्या.
नाही नाही. कसाऱ्या घाटाचा ठाट आणि घाटनदेवीची वाट आणि साईबाबांचा ठाट. बोला ओम साईराम. आणि आता आम्ही आलोय, बाईकवर आलोय, चाललोय आता साईबाबांच्या पालखीला. आपल्या गावातील मुलं गेल्यात, त्यांना आपण भेटू. आता कसाऱ्या घाटात आहे आम्ही. आता घाटात देवीचं दर्शन घेऊ, मग तिथून पालखीची भेट घेऊ. चला, ओम साईराम. कसाऱ्या घाटाचं वातावरण रम्य असं वातावरण आहे, गारगार. गारगार मस्त वातावरण आहे. साऱ्या दुनियेला सांगतय की तूच माझे जान. ओ हो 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 हो. तुझे रूपाच पडलं सपान, तुझे प्रेमाचं तुफान, साऱ्या दुनियेला. भावांनो, घाट चढता चढता लगेच आपल्याला घाटनदेवी बघायला भेटली. हे बघा, आताच पोहोचलो घाटनदेवीला. लगेच घाट चढला, लगेच घाटनदेवी. हे बघा, आता घाटनदेवीला पोहोचलो, बघू शकता तुम्ही.
राम नाम सुखधाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
हाय गाईज, आत्ताच इथं आपल्या पालखीच्या इथं पोहोचलोय. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आपली सगळी मंडळी आहे, आचारी मंडळी. हे बघा, हे आपली खूप आठवण करीत होतं मनापासून. तर आता त्यांच्या समोर मी आलोय. हे बघा आपली आचारी मंडळी.
समाधान बिल्डिंग नाही का?
बघून जे आचारी.
तो शर्मा बिर्मा म्हातारा
हे बघ, रुपये सुधार पण आहे आपला.
पहिला मला दुसरा मला वाटून दिली.
सर बोला तर.
दुसऱ्या माल्यावर ना तो शर्मा नाही का, माहित आहे तुला शर्मा?
आता जेवणाचं काम चालू आहे.
तो म्हातारा हा रस्त्याच्या बाजूला दुसऱ्या माल्यावर आहे ना, ते आता फुलांचा
आपला आविदा, या आपले बंधू बंधू तर खूप छान असे कार्य करतायत.
हा ते
हे बघा, त्यांना खूप आठवण येत होती. बंधू, आता कसं काय म्हणजे?
ते आता आमचं काय आहे, पेज बनवायचं काम चालू आहे.
हा,
पुलाव भात बनवत आहे, चणा पुलाव आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. असं लवकर लवकर बनवा. खूप छान. अरे बाबा, भाऊदाजी घेऊ दे. भाऊदा, पाणी वाटप आहे का नाही तुमचा?
हा वाटप रे, आपला स्वयंपाक वाटप आहे.
<laughs>
काका
मला फ्रूट खायला सांगितले आहेत, फ्रूट खातो मी, बाकी काही नाही खात, बाकी सगळं सोडून दिलं मी.
हा काय? <laughs> डबल बल फ्लूट.
फ्रूट खाऊन टाकतो मी.
आपला आमचा पण घे ना जरा.
सर स्क्रब घेऊन घेऊन येतो तिकडून.
हे आमचे सर रुपये नाही, थांब जरा.
ते
हा, ओम साईराम.
ओम साईराम.
आज आमचा चौथा दिवस आहे आणि आम्ही
असंच 14 दिवस आम्ही खातो.
सर्व कामं वाटून घेतल्यात ना. आमचा मेन साई सेवकचा मॅनेजर म्हणून आम्ही या वर्षीसाठी रुपेश सुतार यांची निवड केलेली आहे.
निवड झाली की नाही केलेली?
वा, खूप छान.
हा, आणि त्यामुळं आपल्याला आता ते दोन शब्द बोलतील, त्यांना कसा वाटतो, त्यांनी कसा काम आम्हाला सांगावं असा.
सर, तुम्ही आता दोन शब्द बोला साई भक्तांसाठी.
आता तू सांग ना, खाऊ नको.
हम त्याला खाऊ दे पहिले.
आम्ही साई भक्त आहेत. आता सगळी मुलं आहेत माझी, सगळ्या मुलांनी मला आता मॅनेजर बनवलेले आहे. आता दोन शब्द मी सांगितलं तो.
ओम साईराम.
ते आता संपलेले आहेत.
<laughs>
आवडे बोलून माझे मी भाषण संपत आहे. बोल ना, तू बोल ना. मला पण याही सहकार.
पदयात्रेचा हा 15वा वर्ष आणि दरवर्षीप्रमाणे आपल्याला ज्यांनी संध्याकाळी उपहाराची व्यवस्था केली होती ते ध्रुव रमेश गुलवी, भिनार निंबवली यांचा मी मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येते, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
जय.
तसेच पालखीच्या पहिल्या वर्षापासून तर आपल्याला या 15व्या वर्षापर्यंत या ठिकाणी दरवर्षी ज्यांच्या माध्यमातून अन्नदान केलं जाते ते उर्मिला उमेश केने, पोलीस पाटील निंबवली यांचंही मंडळाच्या वतीने मी आभार मानतो आणि मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा मी अशी विनंती करतो.
ओम साई श्री साई, ओम साई श्री साई, ओम साई श्री साई.
तसेच मागील जवळजवळ 12 ते 13 वर्ष आपण या ठिकाणी आपल्या राहण्याची उत्तम व्यवस्था ज्यांच्या माध्यमातून केली जाते ते ज्ञानेश्वर धोंडू रोपटे सर यांचेही मी मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येतो. जेवण तयार आहे, लगेच जेवण घ्या.
ओम साईराम भावांनो, हे आपले निंबोली गावचे शंभूनगरचे आपले सर्व पदयात्री. हे बघा, हे मी आले हो, यांना लय आनंद झालाय. बाबा काही बोलतच नाही आता. हे बघा,
लय आठवण काढतात तुझी. साईराम.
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 मग अंदाजा प्रवास कसा काय झाला तुमचा?
खूप मस्त.
मी चार दिवस नव्हतो.
तुझी आठवण भरपूर काढली आम्ही, त्यासाठी तू पहिले आला तर बरा आला.
हा हा. अरे मनान असं कधी झालं पालखीला कधी जात आहो? बाबा लय आठवणी होती पोरांची आपल्या पालखीची.
आम्ही तुझी रोज आठवण काढतो, ओमकार कधी येतोय, आम्हाला इंस्टाग्रामवर कधी टाकतोय.
मग
हा.
हा ना.
इरादे नाही बोलते बन के टूट जाते हैं, सीढ़ी वही आते जिन्हें साई बाबा
बाबा बुलाते. ओम साईराम. ओ साईराम.
जिरल ना डायरेक्ट.
ओ, निखिल केने, आविदा, हे बघा, उत्तम केने, विकी शास्त्री.